आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यातील पर्यटन स्थळ साल्हेर येथील शिवकालीन सर्वात उंच असलेल्या साल्हेर किल्ल्याच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा संस्थाच्या यादीमध्ये समाविष्ट होण्यासाठी शासनाच्या वतीने परिपूर्ण प्रयत्न सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवरती काल नाशिकचे जिल्हाधिकारी जलजा शर्मा, दिल्लीतील अधिकारी शिखा जैन व पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोरे, स्मिता कासार पाटील, गिरीश टकले इतिहास तज्ज्ञ, योगेश कासार पाटील अभियंता यांनी थेट साल्हेर किल्ल्यावरती जात किल्ल्यावरील विविध वनस्पती, शिवकालीन मंदिराची पाहणी केली. दरम्यान युनेस्कोच्या जागतिक वारसा संस्थाच्या यादीत समाविष्ट होण्यासाठी पूर्णपणे सकारात्मक असल्याचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी स्पष्ट केले. काल शुक्रवार दिनांक 13 रोजी जिल्हाधिकारी जलज शर्मा, दिल्ली स्थितीतील अधिकारी शिखा जैन, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोरे, बागलाणचे प्रांताधिकारी कल्पना डुबे, तहसीलदार कैलास सावळे यांनी पहाटे 6 वाजता साल्हेर किल्ल्याच्या चढाईला प्रारंभ केला. किल्ल्यावरती पोहोचल्यावरती ठिकठिकाणी शिवकालीन गणपती मंदिर, तलाव, परशुराम मंदिर याची पाहणी केली. यासोबतच किल्ल्यावरील विविध वनस्पतींची पाहणी केली. त्यानंतर दुपारी 2 वाजेच्या सुमारास त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा म्हणाले की युनेस्कोच्या मध्ये साल्हेर किल्ल्याची निवड होण्यासाठी वारसा समिती स्थापन केली आहे. कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत याचे निष्कर्ष बघण्यात आले आहेत. यामुळे ग्रामस्थांनी अत्यंत सखोल असे वातावरण ठेवून पर्यटनाला चालना मिळेल असे वातावरण निर्माण करावे असे आवाहन केले. या प्रसंगी वन विभागाचे उपवनरक्षक पूर्व विभाग कृष्णा भवर, सहाय्यक वनरक्षक शेखर तनपुरे, वन परिमंडळ अधिकारी विशाल दुसाने, परिमंडळ अधिकारी विनायक देवरे, वनरक्षक संदीप गायकवाड, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अतुल पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी भैया सावंत, साल्हेरचे सरपंच राणी भोये, माजी सरपंच दिलीप शिंदे, ग्रामसेवक किशोर भांबरे, रोहित जाधव, मधुकर देशमुख, घनश्याम मोरे, सुकलाल शिंदे, उमेश पवार, मधुकर भोये, भास्कर बच्छाव, शांताराम मोरे, मयूर भोये, नानाजी शिंदे, वसंत भोये, मधुकर देशमुख, दगा भोये, लक्ष्मण भन्साळी आदींसह ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भास्कर जाधव.